तुमची शैक्षणिक किंवा व्यावसायिक कारणासाठी निवड करायला घेतली जाणारी वेगळी परीक्षा म्हणजे स्पर्धा परीक्षा. स्पर्धा परीक्षेचं क्षेत्र आता जवळजवळ सर्वव्यापक झालेलं आहे की स्पर्धा परीक्षा हे क्षेत्रच असं आहे की जिथे तुला स्पर्धा परीक्षेत यश मिळेल याची गॅरंटी कोणीच कधीच देऊ शकत नाही. कोणी जर देत असेल तर तो खोटं बोलतोय, ढोंगी आहे. तुम्ही म्हणालात की मला डिफेन्समध्ये करिअर करायचं आहे, तर दोन पातळ्यांना, 12वी नंतर आपली पुण्याजवळची NDA आणि पदवीनंतर CDSE combined defence services exam ही स्पर्धा परीक्षा आहे. ते स्पर्धा परीक्षाची तयारी करण्याच्या काळामध्येच प्रत्येकाने कोणत्या तरी एका पर्यायी करिअरचा विचार करून ठेवावा. विशिष्टच पदवी, विशिष्टच टक्के, त्यालाही रट्टेबाजी करून मिळवलेले 10 पैकी 9 मार्क, पण विषय कळलेला नाही तर आपण जीवनात पुढे जाणार नाही. संपले ते दिवस.